नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जुळ्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत करून दिला प्रवेश. नंदुरबार जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपल्या जुळ्या मुलांचा प्रवेश नंदुरबार शहरातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टोकर तलाव येथे अंगणवाडीत करून दिला. शासकीय शाळांबद्दल समाजामध्ये विश्वास निर्माण व्हावा आणि शिक्षण क्षेत्रात सकारात्मक वातावरण तयार व्हावे या उद्देशाने जिल्हाधिकाऱ्यांचा हा उपक्रम कौतुकास्पद ठरलाय. अधिकारी वर्ग, सुशिक्षित पालकांनी आपल्या मुलांना शासकीय शाळेत प्रवेश दिल्यास शाळांची गुणवत्ता वाढते आणि समाजात समानतेचा संदेश पोहोचतो, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले. डॉक्टर मिताली सेठी यांच्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील पालक, अधिकारी, कर्मचारी वर्गासाठी एक प्रेरणादायी आदर्श निर्माण झालाय. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.